खायला नाही द्यायचं काही. मोकळं आहे पण त्याला तारीतून आहे ना. हा? ते हसत आहे. अय, हे बाय पा काय शमड्या, हे बाय काय पा
हे बाहेरूनच जावं लागेल,
इथंच होत. हा
गुंतलेलं आहे.
शमड्या, शमड्या आहे का? निघत होत. कोण आहे? अय.
झाला नाही सर.
हम्म.
कुठं आतमधून आहे का?
इथंच बस तू,
नाही कुठं?
इथंच थांब तू. गाडीत बस ना,
ए पिल्लू क्या रे, ए छटाकी.
गाडीतच ना थांबतो. चाली इकडं.
नाही नाही, आता पाहुणा आला म्हणलो काय काठी तिकडे बघ पैसे.
हा.
ए बारकी इकडे.
तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय, जय मल्हार. तर आज आम्ही श्री क्षेत्र जांभळवाडी म्हस्कोबा महाराज, आमचे मित्र माधव शेठ खेमनर तसेच फुलवरीचे व्यापारी वर्गमित्र जालिंदर खेमनर यांच्या शेडमध्ये साप निघलेला आहे. तर धामीन जातीचा साप आहे, बिनविषारी, पण तरी त्याला पकडून सुरक्षित जंगलात सोडणार आहोत भीतीपोटी, कारण लहान लहान लेकरं फिरतात इथं, म्हणून असे साप दिसले तर तुम्ही पण जवळच्या प्राणीमित्राला कॉल करा, जेणेकरून ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील. आपलाही धोका टळेल आणि त्याचा जीव वाचेल, कारण आपल्या घरात लहान लहान मुलं असतात, त्यांना माहिती नसतं साप कसा राहतो, कोणता विषारी राहतो. तर जालिंदर खेमनर तसेच माधव खेमनर हे सर्व मित्र यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांच्यामुळं आम्हाला सेवा करण्याची संधी भेटली. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्यामुळं एखाद्याचा धोका टळेल, भीती दूर होईल, जीव वाचेल. तर धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय, जय मल्हार.
यांनी काहीतरी खाल्लेलं आहे वाटतं.
नाही नाही, खायला नाही, खायला नाही द्यायचं. मोकळं आहे पण त्याला तारीतून आहे ना. हा? ते हे हसत आहे. अय, हे बाई, पा काय आहे, शमड्या? हे बाई, काय पा?
हे बाहेरूनच जावं लागेल बरं का.
हे काय इथंच होत. हा.
गुंतलेलं आहे ते.
शमड्या, शमड्या आहे का? निघत होत. कोणी?
आहे काय?
होय. आलं ते गुतलंय बरं का. हा.
दहा मिनिट.
नाही नाही, हे पकड आणून कट करा ना तेवढं.
हा.
नाही.
काय काय तार
तार तार.
तो बाहेर जावं लागेल ना.
बाहेर घे बिळे हो, बिळ शिरल ते.
पकड आहे का?
पण कट नाही होणार ती.
हा, तार कट होईल नाही.
नाही. ते गुतलंय त्याच्यामुळे त्याची आटी बंद झाली.
नाही करायचं.
आपण ते एवढं निम्म कसं काय गेलं?
खायला नाही, गुतलंय ती. ते वड खाते म्हणून फुगले मागे. हा. ते काय बारीक आहे काय?
नाही, पकडच असले तर पहा ना, कारण ते कटच करावं
हा, पकडे
दादू पाहिजे आहे का याच्यात?
लागेल.
जाळीत पकड पाय रे ते डबड्यात.
आपल्या गाडीत आहे का?
नाही.
हा.
डबड्यात पाय, डबड्यात.
मग काय कोर्स आहे त्यांचा.
मग आण ना.
ते ते येऊस गडी इथं कोणी घेत नव्हता,
तुला त्याचं तोंड फक्त पाल उचल का तुझं?
हे मागत पळ ना तू.
आता लय गडी आलाय. पाल उचलून बांध देतो थोडं. नको. धरील इकडे तिकडे काही.
काहीच नाही.
दरेल.
नाही, गुतेले.
लांब आहे पण तिकडे ते अजून ताराच्या बाहेर निघत ते.
हा मग.
अरे पकड द्या ना त्याला काय हे एक.
ते गुतलं.
बरं का, कट करून माग वाढा ना बरं का हो पुढं.
नाही, निघलं निघलं. तू इथं धरून रायबर निघाला.
निघला आता निघ.
थांबा गडी बघ. तुम्ही माग वाकडा.
तुम्ही साईडला जर का.
ए, तू बाजूला सर. ते चाललं पुढं.
नाही जाणार.
देवा.
चिमा.
पप्पा कुठे तुझ्या पप्पाच्या गळ्यात घालू? नाही नाही. कुठे आहे तो पप्पा? आहे का? काच खाली घे ना.
अरे त्यांचा हात तरी इकडून राहिलं.
दादू आर तू राहू दे ते.
त्याला धरायचंय.
याच्या ना याच्या सोडा मागून पुढून त्याचा नाही.
अरे थांब ना, या बोळातून जाय ना बाबा, दम काढ ना जरा.
पण त्याला ते आ,
त्याला ताकद राहते का वाढायला?
हा, ताकद
हा.
अरे तुटणार नाही ते, किती ताण तू.
राहते.
आखी पाहिजे त्याला आता ते. बर.
तर मित्रांनो, तुम्ही पण अशी काळजी घ्या, कारण पाऊस झाल्यामुळं असे साप बाहेर निघतात आणि
काय चिटकत आहे मग त्याचं?
देवा.
घराच्या जवळ येतात. तर लहान लहान मुलं असतात, त्यांच्यावर लक्ष ठेवा, कारण चुकून जर पाय पडला तर तो त्याचा जीव वाचवण्यासाठी चावा घेतो आणि चुकून जर बाईट झालं, चावा घेतला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा, सरकारी हॉस्पिटलमध्ये किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये.
हे ते तिकडे शेडू पाहिलं होतं काय म्हातारी ते. अरे हे कुठे हिंडत आहे का? इथंच राहत आज कुठे?
असं तंत्रमंत्र, झाडपाला किंवा भगत याच्या फंद्यात पडू नका, कारण आम्हाला जरी वाईट झालं तर आम्हाला सुद्धा एकच पर्याय पर्याय असतो, तो म्हणजे दवाखाना. आणि दवाखान्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय पर्याय नसतो. म्हणून वेळ वाया न घालवता कृपा करून प्रत्येकाने काळजी घ्या आणि चावा घेतला तर लवकरच दवाखान्यात जा, उपचार घ्या. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्यामुळं खूप अशा मोठ्या सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. कारण झाडे जगले तर आपल्याला पाऊस पाणी भरपूर होईल, ऑक्सिजन भेटेल आणि ऑक्सिजन भेटला तरच आपण जगू. कारण झाडांवरच सगळं काय अवलंबून असतं आणि साप हा पर्यावरणातला, अन्नसाखळीतला महत्त्वाचा घटक आहे. म्हणून साप वाचवा. धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी, जय मल्हार.
त्याला बरणी.
चला नाही हो. ओ, काढा ना गाडी, आम्हाला उभं केलं.
हे भाऊ, दे चिव चिवड दे बरणी. बोके पाडून दे तिथं.
गाडी ना पडलो थोडी.
इकडं वळ.
काढ.
तर मित्रांनो, आत्ताच जांभळवाडी येथे ब्राह्मण जातीचा साप रेस्क्यू करून त्याला जंगलात सोड सोडत आहोत. पाहू शकता.